मला या वर्षी करता हा व्हिडिओ करण्याची गरज पडली. या वर्षी तर मंत्री आमचा माणूस आहे, आमच्या जवळचा माणूस आहे, आदिवासी माणूस आहे आणि या माणसांनी हा दिवस तर अधिक धूमधडाक्यात करायला पाहिजे. पण मात्र यांनी RSSच्या मनात जे आहे, भाजपाच्या मनात जे आहे, वनवासी कल्याण आश्रमाच्या मनात जे आहे, ती भूमिका आमचा आदिवासी मंत्री हा पूर्ण करतो आहे, आदिवासींच्या मनातलं करत नाही आहे. जय बिरसा, जय सेवा, जय भीम. आज मी पुन्हा एक तातडीचा व्हिडिओ करण्यासाठी Birsa Kranti Dal अमरावतीच्या स्टुडिओमध्ये मी आलेलो आहे आणि माझ्या सोबतीला आमचे विदर्भाचे अध्यक्ष श्रीयुत MD Uike साहेब आणि यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष विष्णूजी कोवे हे सुद्धा सोबतीला आहे आणि आमचे मीडिया प्रभारी महाराष्ट्राचे अध्यक्ष जे अखिलजी उईके हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता मला हा व्हिडिओ एवढ्या तातडीने करण्याची गरज यासाठी पडली की आज 7 तारीख आहे आणि 9 तारखेला 9 ऑगस्ट येणारा, या 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन किंवा विश्व मूलनिवासी दिन म्हणून जगामध्ये तो साजरा केला जातो. आणि त्या संदर्भामध्ये मला काही तुमच्याशी वार्तालाप करायची आहे, त्यामुळे मुद्दाम मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला कल्पना असेल मी अनेकदा या मुद्द्यावरती बोललेलो आहे. खरं म्हणजे या दिवसाची जी सुरुवात आहे ती फार मोठी संघर्षातून झालेली आहे. कारण आपल्याकडे माहिती आहे की 1492 मध्ये कोलंबसने अमेरिकेचा शोध लावला आणि अमेरिकेचा शोध लावल्यानंतर मग त्या ठिकाणी जगातले धनाढ्य लोक, कारण अमेरिका हा मोठा खंड होता आणि त्यामध्ये फार तुटपुंजे लोक म्हणजे रेड इंडियन जे आदिवासी तिथले मूळ निवासी होते ते फार कमी संख्येनं त्या ठिकाणी राहत होते आणि मोठा भूखंड हा पडलेला होता, मनुष्य विरहित होता. आणि मग अशा वेळी जगातले धनाढ्य लोक त्या अमेरिकेमध्ये गेले आणि तिथे गेल्यावरती आणि मग तो गेल्यानंतर तिथे त्यांना तो भूखंड विकसित करण्यासाठी जी श्रमशक्ती पाहिजे होती तर ती श्रमशक्ती आणायची कुठून?
तर मग या लोकांनी जे इतरत्र जे आदिवासी देश होते, जसं आफ्रिकासारखा देश आहे, अनेक सुदानसारखे देश आहेत, वेगवेगळे देश आहेत जे ज्यामध्ये आदिवासी मोठ्या संख्येने राहतात आणि अत्यंत गरीब लोक आहेत, अशा लोकांना या लोकांनी पकडून त्या अमेरिकाच्या खंडामध्ये आणलं. जहाज भरू भरू आणले का त्या जनावरासारखे, आणि तिथे आणल्यानंतर त्यांचा बाजार भरवला गेला, माणसांचा बाजार. कारण म्हणजे त्याच्या विरोधामध्ये मार्टिन ल्युथर किंग असेल पुढे, की अब्राहम लिंकन असेल, वंशभेदाच्या विरोधामध्ये, या गुलामगिरीच्या विरोधामध्ये माणसं लढली. परंतु त्याच्यापूर्वी या लोकांना जनावरासारखे त्या ठिकाणी आणलं, त्यांचे बाजार भरवले गेले आणि तिथल्या अनेक धनाढ्य लोकांनी या आदिवासींना तिथल्या विकत घ्यायचे जनावरांसारखं. म्हणजे एक माणूस बायको विकत घेईल तर एक माणूस नवरा विकत घेतोय, एक माणूस त्याचा मुलगा विकत घेतोय, त्याचं कुटुंब विभक्त होत आहे आणि त्यांना त्या ठिकाणी जनावरांना ज्या पद्धतीनं कुंपण करून ठेवल्या जाते अशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि त्यांना जनावरासारखं कामाला लावलं आणि त्यांच्या श्रमाच्या भरोशावर, त्यांच्या मेहनतीच्या भरोशावरती अमेरिका खंड हा विकसित झाला. आणि हे झाल्यानंतर पुढे 1992ला काही लोकांच्या डोक्यामध्ये आलं की 1492 ते 1992 हे 500 वर्षाचा हा कालखंड झाला आणि या 500 वर्ष झाल्यामुळे आपण कोलंबस डे साजरा केला पाहिजे अशी काही लोकांनी क्लुप्ती लढवली. कारण कोलंबसने हा अमेरिका खंड शोधून काढला म्हणून कोलंबसचा उदो उदो करूया असं तेव्हा सुरू झालं. आणि 12 ऑक्टोबर म्हणजे खरं म्हणजे 12 ऑक्टोबरला या लोकांनी कोलंबस डे साजरा करायचा असं ठरवलं होतं. पण त्या दरम्यान काय झालं की 92ला युनोमध्ये एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये अनेक जगातले जे काही देश त्या ठिकाणी एकत्र आले होते तेव्हा त्या सगळ्या लोकांनी कोलंबस डेला विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की कोलंबसमुळे या अमेरिकेचा शोध लागला आणि या अमेरिकेचा शोध लागल्यामुळे जगातल्या आदिवासींचं मोठ्या प्रमाणात शोषण झालं आणि म्हणून जर दिवसच साजरा करायचा असेल तर तो ट्रायबल डे करा, आदिवासी दिवस साजरा करा, त्यांच्या श्रमावर हा देश विकसित झाला. आणि मग लोकांनी ठरवलं की आपण ट्रायबल डे केला पाहिजे. आणि तिथून खरं म्हणजे जे चर्चेला सुरुवात झाली आणि पुढे ही बैठक 9 ऑगस्टला झाली असल्यामुळे त्यांनी 9 ऑगस्ट 1994ला हा दिवस घोषित केला युनोने, विश्व आदिवासी दिवस म्हणून. आता याच्या पाठीमागची गंमत अशी आहे की आपल्या भारतही त्या ठिकाणी गेला होता, भारताचे प्रतिनिधी त्या ठिकाणी गेले होते युनोच्या बैठकीला. आणि हे जाताना भारताची भूमिका मात्र इतकी संशयास्पद होती त्या ठिकाणी. त्याचं कारण असं आहे की 9 ऑगस्टला बैठक आहे 92च्या आणि 2 जुलै 1992ला, एक महिना अगोदर 2 जुलै 92ला आपल्या वनवासी कल्याण आश्रमाचे बाळासाहेब देशपांडे, संस्थापक बाळासाहेब देशपांडे असं त्यांना म्हणतात, कर्म वनयोगी त्याचं नाव दिलं की वनयोगी बाळासाहेब देशपांडे या ग्रस्तांनी, कारण हे वनयोगी बाळासाहेब देशपांडे म्हणजे स्वतंत्र नव्हते, हे RSS ची एक विंग आहे वनवासी कल्याण आश्रम, ज्यांनी ते 1952 मध्ये स्थापन केली. आणि मग यांनी एक पत्र ते तत्कालीन प्रधानमंत्री नरसिंहरावजी यांना पत्र लिहिलं. आता नरसिंहरावजी हे काँग्रेसचे प्रधानमंत्री होते खरं म्हणजे, त्यांना यांनी पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये हेच ते पुस्तक आहे बाळासाहेब देशपांडे, त्यात त्याने लिहिलंय ज्योतिपुंज बाळासाहेब देशपांडे वनयोगी, अशा पद्धतीचे हे पुस्तक त्यांच्या चरित्रात लिहिलेलं आहे. आणि याच पत्रात त्याने ते पत्र टाकलेलं आहे. आणि त्या पत्रात त्याने लिहिलं, पंतप्रधानांना पाठवलेल्या पत्रात, की भारतात तुम्ही जेव्हा युनोमध्ये जाल, भारताचं शिष्टमंडळ युनोमध्ये जाईल, तेव्हा भारताच्या शिष्टमंडळाने कोणती भूमिका घ्यायची आदिवासींबद्दल. तर त्याने त्या पत्रामध्ये लिहिलं, ते असं म्हणाले की मी तुम्हाला ते पत्रच वाचून दाखवतो मुद्दाम. बाळासाहेब देशपांडेने कल्याण आश्रमाच्या वतीने 2 जुलै 1992ला तत्कालीन पंतप्रधान श्री PV Narasimha Rao यांना एक विनंती पत्र सादर केले आणि त्या अर्जाद्वारे राष्ट्रीय अखंडता आणि सामाजिक समरसतेसाठी विघातक असलेल्या मूळ निवासी संकल्पनेच्या आंतरराष्ट्रीय संदर्भात आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारताची कोणती भूमिका असावी ते त्यांनी स्पष्ट केले. आणि ते पुढे असं म्हणतात की अमेरिका, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका येथे कोणी मूळ निवासी असतील, पण भारतात कुठलाच समूह मूळ निवासी नाही, आदिवासी नाही. येथे आम्ही सर्वच भारतवासी मूळ निवासी आहोत. कारण भारतात आक्रमणकारी किंवा बाहेरून आलेले आणि मूळ भारतातले असे दोन जनसमूह नाहीत. मूळ निवासी संकल्पना, पुढे ते असं म्हणतात, मूळ निवासी संकल्पना देशासाठी समाज विघातक आहे.
आता वनवासी कल्याण आश्रमाने ही भूमिका पंतप्रधानांना आपल्या पत्राद्वारे पाठवली आणि पुढे ते असं म्हणतात की मूळ निवासी संकल्पनेला भारताने विरोध केला पाहिजे. आता हे पत्र 15 आणि 16 पान नंबरवरती याने हे त्यांच्याच पुस्तकात छापलेलं आहे, म्हणजे आपण वेगळं काही सांगत नाहीये. आणि मग या पत्राचा अर्थ असा होतो की जेव्हा त्याने सांगितलं की भारतामध्ये कोणताही समूह आदिवासी समूह इथे राहत नाही, मूळ निवासी समूह इथं राहत नाही, आणि मग तत्कालीन पंतप्रधानांनी काय केलं, नरसिंहरावजींनी अटल बिहारी वाजपेयी, तेव्हा ते विरोधी पक्ष नेता होते, अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वामध्ये एक शिष्टमंडळ युनोमध्ये पाठवलं आणि तिथं गेल्यावरती अटल बिहारी वाजपेयीजी यांनी बाळासाहेब देशपांडेने जी भूमिका मांडली ती भूमिका त्यांनी युनोमध्ये मांडली आणि सांगितलं भारतात कोणताही आदिवासी समुदाय, मूळ निवासी समुदाय राहत नसल्यामुळे भारताला यामध्ये कोणताही सहभाग घेता येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली तेव्हा. आणि तेव्हापासून हे जे संघटन आहे, वनवासी कल्याण आश्रम असेल किंवा RSS असेल किंवा भारतीय जनता पार्टी, हे एकाच कुळातले सगळे संघटन आहे. या सगळ्या संघटनांनी आदिवासींच्या विरोधामध्ये फार मोठे षडयंत्र आखलेले आहे. यांना आदिवासी शब्द नष्ट करायचा आहे, त्यांना वनवासी आदिवासींना बनवायचं आहे, कारण त्यांचा सरळ सरळ अर्थ आहे की जोपर्यंत आदिवासी शब्द राहील तोपर्यंत आम्ही नेहमीसाठी बाहेरचे राहू आणि आम्हाला बाहेरचे आता जास्त काळ राहायचं नाही, आम्हाला या भारताचे मालक व्हायचे आहे, अशी त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून त्यांनी आदिवासी शब्द नष्ट करण्याच्या पाठीमागे सगळी षडयंत्र लावलेली आहे. ते कशाला? त्यानंतर साधारण 19 वर्षांनी म्हणजे 1994ला हे लागू झालं, जगभर त्याचा उत्सव मानवला जातो आणि भारतामध्ये तो दिवस यायला 19 वर्ष लागली. 2012-13च्या मध्ये जेव्हा आपल्या इकडे पिचड साहेब, मधुकररावजी पिचड साहेब हे जेव्हा आदिवासी मंत्री होते तेव्हा त्यांच्यापुढे आम्हाला तगादा लावावा लागला आणि मग त्यांनी सांगितलं की आपण हा दिवस भारत सरकार करत नसेल, महाराष्ट्र सरकार करत नसेल तर आपलं ट्रायबल डिपार्टमेंट तरी हा दिवस साजरा करेल. आणि म्हणून त्यांनी नाशिकमध्ये हा पहिला सोहळा जागतिक आदिवासी दिनाचा साजरा केला 13 मध्ये. आणि त्यांनी सगळ्या पीओंना महाराष्ट्रातल्या आर्थिक तरतूद करून दिली, त्यांना तसं पत्रव्यवहार केला आणि सांगितलं की तुम्ही दरवर्षी हा दिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला पाहिजे, अशा पद्धतीचे निर्देश दिले. मला आश्चर्य हे वाटते की काल मागच्या वर्षीपर्यंत हा दिवस सगळे पीओ अत्यंत चांगल्या पद्धतीनं करत होते, अनेक लोकांना त्यामध्ये समाविष्ट करून घेत होते, अनेक नृत्य व्हायचे, अनेक आदिवासींच्या समस्यावरती चर्चा होत होत्या, वेगवेगळ्या पद्धतीनं योजनांचं सिंहावलोकन होत होतं. पण मात्र या वर्षी अचानकपणे काय झालं, मला या वर्षी करता हा व्हिडिओ करण्याची गरज पडली. या वर्षी तर मंत्री आमचा माणूस आहे, आमच्या जवळचा माणूस आहे, आदिवासी माणूस आहे आणि या माणसांनी हा दिवस तर अधिक धूमधडाक्यात करायला पाहिजे. पण मात्र यांनी RSSच्या मनात जे आहे, भाजपाच्या मनात जे आहे, वनवासी कल्याण आश्रमाच्या मनात जे आहे, ती भूमिका आमचा आदिवासी मंत्री हा पूर्ण करतो आहे, आदिवासींच्या मनातलं करत नाही आहे. आणि म्हणून त्यांनी यावर्षी हा जो 9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे, याच दिवशी काय करावं, त्याने महाराज म्हणजे वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण मेळावा अशा पद्धतीनं सगळ्या पीओना निर्देश दिले की तुम्ही हे कार्यक्रम करायचे आणि आदिवासी विश्व आदिवासी दिवसाचं उल्लेख पण करायचा नाही आणि कुठेही त्याची नोंद करायची नाही. वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण मेळावे किंवा ही जर योजना यांना सुरू करायची होती तर त्यांना ही योजना सुरू करताना 5 ऑक्टोबर हा राणी दुर्गावतीचा जन्मदिवस आहे, त्या दिवशी अधिक योग्य झालं असतं. पण 9 ऑगस्टला हे करणं आणि 9 ऑगस्टला म्हणजे बाजूला सारून हा असा या पद्धतीचा प्रकार करणं हेच खरं म्हणजे मोठं षडयंत्र आहे. म्हणजे हळूहळू या RSSच्या मनामध्ये जो आदिवासींचा जागतिक आदिवासी दिवस जो आहे, जसा आदिवासी शब्द यांना नष्ट करायचा आहे, त्याच पद्धतीनं यांना जगातल्या आदिवासींसोबत भारतातल्या आदिवासींची नाळ जुडू द्यायची नाही. कारण त्यांनी डिक्लेअर केलंय की भारतात आदिवासी राहत नाही आणि म्हणून या लोकांना अलग थलग पाडणे आणि हा आदिवासी शब्द 9 ऑगस्ट हा आदिवासी दिवस हा संपवून टाकणे. कारण त्यांना जनजाती, कारण त्यांनी 15 नोव्हेंबरला बिरसा मुंडाच्या जयंतीच्या दिवशी जनजाती गौरव दिन अशा पद्धतीने ते साजरी करतायत. म्हणजे जनजाती गौरव दिन वाढवायचा आणि जागतिक आदिवासी दिन हा संपवायचा असं एकंदरीत षडयंत्र या सरकारने आखलेलं आहे. आणि म्हणून आदिवासींनी याच्याबद्दल सजग राहणं, जागृत राहणं फार महत्त्वाचं आहे. आपण कोणत्या माणसाला ताकद देतो, आपण कोणत्या पक्षाला ताकद देतो, आपण कोणत्या विचाराला ताकद देतो, केवळ असं आपला आपला समजून हे चालत नसतं. कारण जो विचार आपल्या मुळावर उठलेला आहे, मुळातून तो आपला विरोधक आहे, अशा विचारांना ताकद देऊ नका, अशी माझी आपल्याला विनंती करण्याची या निमित्तानं मी आपल्याला, म्हणजे माझी इच्छा आहे. खरं म्हणजे आदिवासी समुदाय याच्यावर ऐकेल की नाही मला सांगता येत नाही. जर जागरूक असतील तर ती माणसं ऐकतील, आणि ज्यांना अजूनही कळतच नाही काय चाललंय ते मात्र थोड्याशा लाभांसाठी अनेक अशा विरोधकांची दलाली करण्यामध्ये ते धन्यता मानत बसतील. आणि म्हणून दलाली थांबवा, समाजाला वाचवा. कारण मी अनेकदा हे सांगत आलो आहे की समाजाची संस्कृती, समाजाचे नेते हे जर नष्ट केले तर त्या समाजाला लवकरात लवकर गुलाम करता येते. आणि ही प्रक्रिया या निमित्तानं जोरात सुरू आहे. आणि म्हणून मी माझ्या आदिवासी मंत्र्याला दोष देत नाहीये, कारण त्याला कळतच नाहीये आपण कोणाचे हुकूम मानतोय, आपण कोणाचे दलाली करतोय, त्यांना कळत नाहीये. ज्या दिवशी त्यांना कळेल तेव्हा त्याच्या हातातून हा वेळ निसटून गेलेला असेल. त्याने जर अधिक जागं व्हावं, फारशा लोभासाठी अशा आदिवासी विरोधी कृत्य करू नये. अरे आपल्याच माणसाच्या हातानं, म्हणजे आदिवासीच्याच हातानं आदिवासींची कत्तल सुरू आहे मोठ्या प्रमाणामध्ये, हे जरा थांबलं पाहिजे. यासाठी प्रामुख्यानं मी हा व्हिडिओ आपल्या समोर केलेला आहे. आपण यामध्ये नीट ऐकून त्याच्यावरती खरं म्हणजे प्रतिक्रिया द्याव्या, ऐकावं, याच्यावर कृती करावी, एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि मी याच ठिकाणी थांबतो. जय बिरसा, जय सेवा, जय भीम.